फक्त विदर्भातच नव्हे तर संपूर्ण Maharashtra मध्ये जे प्रकरण सध्या चर्चिल्या जात आहे ते म्हणजे Amravati जिल्ह्यातील बोगस कोरोना विमा रॅकेट प्रकरण. या बोगस कोरोना विमा रॅकेट प्रकरणी जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने आता दुसऱ्यांदा सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सोमवारी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना हे स्पष्ट केलं. 22 फेब्रुवारीच्या सर्वसाधारण सभेच्या दरम्यान बोगस कोरोना विमा रॅकेट सक्रिय असल्याचा मुद्दा समोर आला होता. याबाबत चौकशी करण्याचे आदेश जिल्हा परिषद प्रशासनाने दिले होते, परंतु सदर प्रकरणी कुठलेही ठोस पुरावे सादर न झाल्यामुळे ही चौकशी थांबविण्यात आली होती. याबाबतचा अहवाल पुनश्च जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आला होता. त्याबाबत पोलीस प्रशासन सदर प्रकरणाची चौकशी करीत आहे. या आधी केलेल्या चौकशीमध्ये अपप्रकार झाला असल्याचे सिद्ध झाले नाही, त्यामुळे या प्रकरणाची दुसऱ्यांदा सखोल चौकशी करण्यात येत असल्याचं स्पष्टीकरण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बबलू देशमुख यांनी दिलं आहे. याबाबत आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना विचारणा केली असता येत्या 7-8 दिवसामध्ये ही चौकशी पूर्ण करण्यात येईल असे सुद्धा त्यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले.
त्याच्यात सर्वसाधारण सभेमध्ये मागच्या मुद्दा उपस्थित केला होता की बोगस पॉझिटिव्ह करून पैसे लाटण्याचा प्रकार Amravati जिल्ह्यात सुरू आहे. पण त्यावर नंतर मी CO साहेबाची वगैरे चौकशी लावली होती COची. त्या चौकशीत ज्यांनी मुद्दा उपस्थित केला आमचे माननीय सदस्य, त्यांचाही त्याच्या बाबतीत पत्र आलं आहे आणि शिवसाहेबांनी त्यांना पत्र दिल्यानंतर त्याचं उत्तर त्यांनी दिलं. उत्तरामध्ये असं काही स्पष्ट असं काही कुठेच काही म्हटलं नाही आहे की अमक्या ठिकाणी अमक्या डॉक्टरनी अमकं म्हटलं म्हणून. शिवसाहेबांनी पूर्ण जिल्ह्यात चौकशी केली आणि प्रत्येक अधिकाऱ्याकडून माहिती घेतली आणि संबंधित ज्यांनी तक्रार केली त्यांच्याकडून पण माहिती घेतली, त्यांच्याकडून लेखी पण घेतलं, पण अजूनपर्यंत त्याच्यात काही उपलब्धता नाही आणि असं काही झालं नाही. अजून आजच्यापर्यंतच्या चौकशीत असंच आढळून आलं. अजून सखोल चौकशी त्याच्यात करायला सांगितली आणि सखोल चौकशी सुरू आहे. आजपर्यंतच्या चौकशीत कुठलाच एकही केस अशी आढळली नाही. नाही, प्रशासनाची सखोल चौकशी सुरू आहे. आता एक चौकशी झाली, अजून सखोल चौकशी लावली. एका चौकशीत कुठल्याच तऱ्हेचं काहीच आढळलं नाही की एखादा बोगस पॉझिटिव्ह झाला बा असा कोणीच कुठलीच चौकशीत आढळला नाही आणि समोर चालून सखोल चौकशी लावली आणि त्याचा अहवाल 5-7-8 दिवसात येऊन जाईल. मला वाटते जे काही माननीय सदस्यांनी सांगितलं तर माननीय सदस्यांनी ते पुरावे दिले तर चौकशीसाठी चांगलं होईल आणि आपल्याला त्या संबंधित लोकांवर कारवाई करता येईल.
Vidarbha news bureau, Amravati.